बेकरीत पाव खाताय, सावधान! पावात सापडली मेलेली माशी आणि फॉईल पेपर. badlapur च्या खरवईमधील धक्कादायक प्रकार. तुम्ही जर बेकरीतून पाव आणून खात असाल तर सावधान, तुम्ही विकत घेतलेल्या पावात मेलेली माशी सापडू शकते. होय, हे अगदी खरंय, कारण badlapur आत असा प्रकार घडलाय. badlapur च्या खरवईमध्ये एका व्यक्तीनं दुकानातून विकत घेतलेल्या पावात मेलेली माशी आणि फॉईल पेपरचा तुकडा आढळून आलाय. या प्रकारानं लोकांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. badlapur आतल्या खरवईत राहणाऱ्या विनय गायकवाड यांनी आपल्या घरी भुर्जी पावाचा बेत आखला होता. तिथल्याच नाक्यावरच्या दुकानातून त्यांनी काही पाव खरेदी केले. मात्र त्यातल्या एका पावात चक्क मेलेली माशी आढळली, तर दुसऱ्या पावात फॉईल पेपरचा तुकडा सापडला. सुदैवानं वेळीच हा प्रकार त्यांच्या लक्षात आला. त्यांनी ताबडतोब हे पाव दुकानदाराला दाखवले, तसंच त्याला समजही दिली. मात्र या प्रकारानं बेकरीतल्या अस्वच्छतेचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आलाय. बेकरीत पाव, टोस्ट, खारी बनवताना स्वच्छता राखणं गरजेचं आहे. मात्र बरेचसे बेकरी चालक त्याकडे दुर्लक्ष करतात. हा लोकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार आहे. त्यामुळे अशा बेकरी चालकांवर कडक कारवाई करण्याची गरज आहे. Ekmat news, Badlapur.